नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
कैलासवासी ॲडव्होकेट कुमारी शलाका संतोष खांडगे हिच्या स्मरणार्थ रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसी, श्री डोळसनाथ महाराज शिक्षण प्रसारक मंडळ व कैलासवासी ॲडव्होकेट कुमारी शलाका संतोष खांडगे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने एक विद्यार्थी एक झाड या उपक्रमाचे आयोजन. श्री डोळसनाथ महाराज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूलमध्ये दिनांक नऊ जुलै रोजी रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसी व श्री डोळसनाथ महाराज शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव दाभाडे यांच्या संयुक्त विद्यमाने एक झाड एक विद्यार्थी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसीचे अध्यक्ष रोटरियन प्रवीण भोसले, श्री डोळसनाथ महाराज शिक्षण प्रसारक मंडळाच्या सहसचिव तसेच शालेय समिती अध्यक्षा सौ रजनीगंधा खांडगे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कैलासवासी ॲडव्होकेट कुमारी शलाका संतोष खांडगे यांच्या फोटोस पुष्पांजली वाहण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण प्रेम निर्माण होऊन पर्यावरणाचे संवर्धन व्हावे याकरिता विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, असे प्रतिपादन आपल्या प्रास्ताविकातून रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसीचे सचिव रोटरियन संदीप मगर यांनी केले. रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसीचे नवनिर्वाचित अध्यक्ष रोटरियन प्रवीण भोसले यांचा स्वागतपर सत्कार श्री डोळसनाथ महाराज शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्याध्यक्ष श्री बाळासाहेब शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी श्री डोळसनाथ महाराज शिक्षण प्रसारक मंडळाच्या सहसचिव तसेच शालेय समिती अध्यक्षा सौ रजनीगंधा खांडगे, सचिव Shri Milind Shelar sir, rotary club of Talegaon एमआयडीसीचे Rotarian Sandeep Magar, Rotarian Rahul Khalde, Rotarian Yuvraj Pote, Rotarian Sachin Kolvankar, Rotarian Yuvraj Bade, Rotarian Suvarna Mate, Rotarian Shankar Hadimani, Rotarian Vincent Saler, Rotarian Ajay Patil, Rotarian Deepak Bagal, Rotarian Vilas Takle, Rotarian Sushma Garade, शालेय मुख्याध्यापिका सौ रेणू शर्मा आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना रोपवाटप करण्यात आले. रोपाचे संरक्षण संवर्धन करून धरती सुजलाम सुफलाम करावी असे मार्गदर्शनपर वक्तव्य श्री डोळसनाथ महाराज शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव श्री मिलिंद शेलार यांनी केले. झाडे ही निसर्गाचे फुफ्फुस असतात, म्हणून झाडे लावा झाडे जगवा असा मोलाचा संदेश आपल्या मनोगतातून रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसीचे रोटरियन युवराज बडे यांनी विद्यार्थ्यांना दिला. एक विद्यार्थी एक झाड या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी रोपट्याची जोपासना करून वटवृक्ष तयार करावा असा कानमंत्र श्री डोळसनाथ महाराज शिक्षण प्रसारक मंडळाच्या सहसचिव तसेच शालेय समिती अध्यक्षा सौ रजनीगंधा खांडगे यांनी विद्यार्थ्यांना दिला.
सदर कार्यक्रमाचे आयोजन रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसी व श्री डोळसनाथ महाराज शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव दाभाडे यांच्या संयुक्त विद्यमाने व नियोजन शालेय मुख्याध्यापिका सौ रेणू शर्मा, पर्यवेक्षिका सौ विजयमाला गायकवाड, सर्व शिक्षक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले. सूत्रसंचालन शालेय शिक्षिका सौ प्रतिभा शिरसाट व आभार प्रदर्शन श्री डोळसनाथ महाराज शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्याध्यक्ष श्री बाळासाहेब शिंदे यांनी केले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.